ही कहाणी आहे एका तहानलेल्या गावाची. सोलापूर शहराच्या अगदी जवळच असलेले कुंभारी हे गाव जवळजवळ वीस ते बावीस हजार लोकवस्त्यांचं. या गावात बहुतांश कामगार वर्ग राहतो, शेतकरी देखील आहेत. सगळे गुण्या गोविंदाने आनंदाने राहतात. आता उन्हाळा सुरू झालाय. या गावात पाण्यासाठी नागरिकांना अक्षरशः वणवण भटकावं लागतंय. पाण्यासाठी नागरिकांना जीव मुठीत धरून इकडून तिकडून पाणी गोळा करावं लागतंय. आजूबाजूला पाण्याचे स्रोत नसल्या कारणाने नागरिकांचे बेहाल होत आहेत. प्रशासन दुर्लक्ष करत आहे. जगावं कसं हा प्रश्न उपस्थित होतोय. शाळकरी लहान मुलं असतील, वयोवृद्ध माणसं असतील, घरातील महिला असतील, या सगळ्यांना दिवस रात्र पाण्यासाठी भटकावं लागत आहे. तरी देखील प्रशासन यासाठी काहीही करत नसल्याची भयानक अवस्था पाहायला मिळते. अशातच याच गावातील धर्मराज गुंडे नावाचा हा तरुण स्वखर्चाने गावाला पाणी पाजवत आहे. मोफत टँकरची सोय त्याने केली आहे. या संपूर्ण गावाची तो तहान भागवतोय. गावातील नागरिक त्याला या पुण्यकामी आशीर्वाद देत आहेत. माझ्या गावचे माझ्यावर अनंत उपकार आहेत. माझी ही जन्मभूमी आहे. मी माझ्या गावाची तहान भागवतोय, यातच माझं पुण्य आहे, असं तो म्हणतोय.
आज कुंभारीसारख्या या गावात एकवीस हजार चव्वेचाळीस लोकसंख्या असलेल्या या गावामध्ये पाण्याची फार मोठी भीषण टंचाई आहे. तर यंदा पाऊस कमी झाल्या कारणाने अख्ख्या सोलापूर जिल्ह्यालाच पाण्याची फार अ, मोठी टंचाई या ठिकाणी भा भासत आहे. त्यात माझा गाव हा कुंभारी आणि मी या कुंभारीचा एक सुपुत्र या नात्याने कुंभारीतल्या माता भगिनी, शाळकरी मुलं, युवक, तरुण सगळेच पाण्यासाठी आज भटकंती करत असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी मी पाहून मी शिखरदादा हे देशाचे नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे साहेबांचे नातू, इंटरनॅशनल पोलो प्लेअर शिखरदादांच्या नेतृत्वाखाली मी त्यांच्या नावाने एक फाउंडेशन चालवतो, शिखर युथ फाउंडेशन. तर त्या माध्यमातून अख्ख्या कुंभारी गावाला पाण्याचे नियोजन केलो आहे आणि यंदा एक ता एक मार्चपासून माझे पाण्याचे टँकर चालू आहेत. तर आज एकतीस मार्च आहे. तर गेल्या अं, एक महिन्याभरामध्ये मी चारशे टँकर कुंभारी गावाला पाणी पुरवठा केली असून येणाऱ्या एकतीस मेपर्यंत मी या कुंभारीसाठी पाणी नियोजन केलेले आहे. आणि असंच गेनसिद्ध महाराजांचं आशीर्वाद माझ्यासारख्या एका तरुण युवकावरती असावं आणि मी येणाऱ्या काळात शिखरदादांच्या नेतृत्वात काही जरी अडीअडचणी गावच्या सेवेसाठी माझं अख्खं आयुष्य जरी वाहून घ्यायचं असेल तर मी पूर्णपणे घेण्यासाठी समर्थपणे तयार आहे. धन्यवाद.
कुंभारी गावातले एक नागरिक आहे. कुंभारी गावामध्ये सध्या पाण्याची खूप मोठी टंचाई आहे. कुंभारी हा जवळजवळ वीस हजार लोकसंख्या असलेलं गाव आहे. या गावात सध्या पाण्याची पिण्याचा खूप मोठा प्रश्न उद्ध्वस्त झालेला आहे. त्यामध्ये काही गावातील तरुण धर्मराज गुंडेसारख्या एका तरुणांनी आपलं सामाजिक कार्य म्हणून गावाला सगळे पाणी पुरवठा करू लागलेला आहे. तर गावाची सध्या परिस्थिती पाहून असे अनेक युवक पुढे होऊन गावासाठी मदत करू लागले.
अशी दुष्काळ सदृश्य परिस्थिती सोलापूर शहर जिल्ह्यात सगळीकडेच आहे. अशा बिकट परिस्थितीत असे तरुण आणि सामाजिक संस्था पुढे येऊन पाण्यासाठी एकमेकांना सहकार्य करण्याची आता काळाची गरज बनली आहे. Bureau report, the Akashvani news channel, Solapur.